Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोटॅटो स्टिक बनवणार आहे. खूप छान प्रकारे ह्या होतात आणि घरच्याच साहित्यामध्ये अवेलेबल असलेल्या वस्तूपासून ह्या होतात. मुलांनाही स्नॅक्स म्हणून असं काही बनवलं तर एकदम छान प्रकारे आवडेल. रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता आपण इथं 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान खिसून घ्यायचे, नाहीतर तुम्ही मॅशरनं मॅशही करू शकताय. छान प्रकारे त्याच्यामध्ये गाठी न होऊ देता छान प्रकारे हे बटाटे आपण खिसून घेणार आहे. अशा प्रकारे हा स्नॅक्स बनवला तर अगदी पटकन होणारा पण आहे आणि टेस्टी पण होतो. आता आपले हे बटाटे छान खिसून झालेले आहे. मी 2 बटाटे खिसलेले आहे. त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यामध्ये मी लसूण 2-3 लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तो खिसूनही घालू शकताय, नाहीतर बारीक कट करून घालू शकताय. आता आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहे. थोड्याशे मी अगदी बारीक मिरची घालणार आहे चिरून, म्हणून चिली फ्लेक्स थोड्याच प्रमाणात घातलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये चाट मसाला घालणार आहे. अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही मिरचीचे बारीक तुकडेही करून घातले तरी चालते. मी दोन्ही इथं थोडं थोडं घातलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर 4 ते 5 चमचे घालायचं आहे. आपण जसं बटाट्यामध्ये जितकं बसेल तिथपर्यंत आपण हे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. 4 ते 5 चमच्यामध्ये छान प्रकारे आपण हे सर्व घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये तुम्ही ऑरिगॅनो घालू शकताय. आता सर्व छान असं मिक्स करून घेणार आहे. सर्व छान मिक्स करून झाल्यानंतर हाताने सर्व आपण छान एकसारखं हे पीठ बनवून घ्यायचं आणि त्याचा गोळा करून घ्यायचा. जर वाटलंच तर त्याच्यामध्ये अजून एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं. आपल्याला हे असं गोळा बनवून घेण्याइतपत घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी बटाट्यामधलं पाणी जिथपर्यंत शोषून घेतं तेवढंच आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. आता पाहू शकता अशा प्रकारे हा गोळा बनलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हातावरती एक छोटा गोळा घ्यायचा आणि छान लांबटसर असे आपण स्टिक बनवणार आहे. हाताला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावायचं म्हणजे चिटकणार नाही, नाहीतर मग बटाटा सॉफ्ट असल्यामुळं थोडंसं सॉफ्ट पीठ असेल तर ते हाताला चिटकतं, म्हणून प्लेटमध्येही थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारे आपण ह्या स्टिक बनवून घेणार आहे. किंवा तुम्ही अशा प्रकारच्या स्टिक पोळपाटावरही करून घेऊ शकताय. अशा प्रकारे मी सर्व हे कॉर्नफ्लॉवरचा थोडंसं लावून सर्व स्टिक बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय अशा प्रकारे ह्या स्टिक रेडी केलेल्या आहेत.
स्टिक बनवताना वरून थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावा, म्हणजे छान प्रकारे ह्या स्टिक बनतात आणि हाताला चिटकणार नाहीत. अशा ह्या स्टिक तयार करूनही ठेवू शकताय. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला हव्या त्यावेळी तुम्ही काढून या तळू शकताय. आता आपण तेल गरम करून घेणार आहे. कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आणि गरमच तेलामध्ये ह्या स्टिक टाकायच्या आहेत. तेल अगदी छान गरम करून घ्यायचं. जर तेल तुम्ही कमी गरम असेल आणि स्टिक टाकला तर ते तेल जास्ती ओढलं जातं आणि स्टिक तुटण्याचीही शक्यता असते, म्हणून अगदी गरम तेलामध्येच हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि छान प्रकारे आपण हे तळून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकताय अशा कलर चेंज होईस तोपर्यंत वरून अशा क्रिस्पी छान होतात. अशा प्रकारे आपण सर्व स्टिक तळून घेणार आहे. पाहू शकता अशा ह्या पोटॅटो स्टिक तळून झालेल्या आहेत. अगदी छान होतात, मुलांना खूप आवडतील आणि पटकन होणारे अशा ह्या स्नॅक्सचा आयटम आहे. नक्की ट्राय करा. Thank you.